नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहे आता नऊ आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील जे खाजगी मार्केट आहे, पिंपळगाव परफेक्ट खाजगी कृषी बाजार. कालच उद्घाटन झालेलं आहे या मार्केट. जवळके वणी येथे हे मार्केट आहे, पिंपळगाव वणी रोडला. मित्रांनो, काल उद्घाटन झालेलं आहे, आज दुसरा दिवस आहे आणि बघूया आता इथले कसे बाजारभाव असत आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये जे रेग्युलर मार्केट आहे आपलं, तिथले बाजारभाव बघितले कांद्याचे, तिथे सहाशे साडेसहाशेची आवक होती आज आणि सरासरी तेराशे साडेतेराशेचा भाव चालू होता. आणि आज जर इथे आवक बघितली तर सत्तर ते पंच्याहत्तर नग आलेले आज, सत्तर पंच्याहत्तर नग आहे टोटल. बघूया आज इथले कसे बाजारभाव असतंय. चॅनलवर जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या. बघूया कसे बाजारभाव इथले. चला भाऊ बघू. उन्हाळे उन्हाळ कांदा आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेले हो काका कांदे?
कांदे गेले ना बाराशे सत्तर.
बाराशे सत्तर. काल पण इथंच आणले होते का?
हो हो काल इथे झाले.
काल किती गेला होता?
का काल गेला होता ना तेराशे.
तेराशे. आज बाराशे सत्तर गेला का?
बाराशे.
बर, बाराशे सत्तर गेलेला आहे. उन्हाळे काय भाव गेला? तेराशे. तेराशे गेलेला आहे. उन्हाळ कांदा आहे. कोणतं बियाणं होतं? राई. बर, उन्हाळ कांदा आहे. काय भाव गेला? तेराशे. कोणतं बियाणं?
घरगुती पिंपळणारे चांदवड.
घरगुती. कुठला आहे कांदा? पिंपळणारे चांदवड. काल इथंच आणला होता का?
नाही, आज पहिल्यांदा आणला, सुरुवात झाली आता.
पहिला आणला हा का? तेराशे रुपये ना? बरं, तेराशे रुपये गेलेले आहे. बघू पुढं काय भाव गेलो?
साडे सहा काय?
साडे चौदा का? आज इकडे आले का तुम्ही?
हा मग आता यावं मग.
साडे चौदाशे. बरं, नवीन मार्केटला आलेले. साडे चौदाशे करंजवनचा कांदा आहे, बघू शकता क्वालिटी. साडे चौदाशे गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं हो?
घरगुतीचे.
घरगुती का? बर, कमी गेला.
कमी गेला आज.
काल कुठं?
हो नेला होता पंधराशे.
पंधराशे गेला होता का वणीला? बरं, पंधराशे वीस काल वणीला गेला होता त्याच्या.
त्याच्या आधीचा.
बरं, आज चौदाशे एक्कावन्न.
एकावन्न.
उन्हाळा कांदा आहे. काय भाव गेलो? साडे तेराशे. कुठला आहे कांदा? शिंदवडचा. साडे तेराशे. बियाणं कोणतं होतं? काय भाव गेले आपले? साडे तेराशे. कुठला आहे कांदा? शिंदवड. साडे तेराशे गेलेला आहे. उन्हाळा कांदा आहे, सुपर क्वालिटी. क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला हो दादा कांदा? तेराशे. उन्हाळे सुपर क्वालिटी. काय भाव गेले हो काका कांदे? बाराशे एकाहत्तर. One thousand two hundred seventy one rupees. बाराशे एकाहत्तर. काल इथंच आणले होते का? आजच. बरं, उन्हाळे किती गेले हो?
बाराशे पंच्याण्णव.
बाराशे पंच्याण्णव, one thousand two hundred ninety five rupees. उन्हाळे काय भाव गेले हो? बाराशे पंच्याऐंशी. कुठले कांदे? बरं, कोणतं बियाणं हो? घरचा. बाराशे पंच्याऐंशी, one thousand two hundred eighty five rupees. खाजगी मार्केट आहे, पिंपळगाव खाजगी मार्केट. काय भाव गेले हो?
पंधराशे रुपये.
पंधराशे. पंधराशे गेलेले. कांदा बघू शकता, सुपर क्वालिटी, पंधराशे. पावती बघू शकता, पंधराशे. आजचा हायेस्ट काढलेला आहे या मार्केटचा आणि त्या मार्केटमध्ये पण पंधराशे नव्हता गेलेला, पंधराशे हायेस्ट आहे आज. कुठल्या कांदा म्हटले? कळवण. कोणतं बियाणं हो? घरगुती. बर. उन्हाळे शेतकरी नाही इथं. उन्हाळ्याचे सुपर क्वालिटी, होलसेल आहे थोडा. काय भाव गेलो? तेराशे सहासष्ट, one thousand three hundred sixty six rupees. कोणतं बियाणं हो?
अंबर.
अंबार. कुठले? बर, तेराशे सहासष्ट. काय भाव गेला दादा? तेराशे. बर, कुठले हो? कुठले? खडक जाम. कोणतं बियाणं? उन्हाळ तेराशे सहासष्ट. उन्हाळे सुपर क्वालिटी. काय भाव गेला हो काका कांदा?
तेराशे चाळीस.
तेराशे चाळीस. कुठला आहे कांदा?
देवपूर.
देवपूर. तेराशे चाळीस, one thousand three hundred forty rupees. बियाणं कोणतं होतं हो?
हा,
कोणतं बियाणं?
बियाणं हे आपलं ते उळं आपण.
ठीक आहे, जाऊ द्या, काही नाही. तेराशे चाळीस गेलेलं आहे. बघू पुढं. उन्हाळे काय भाव गेलो?
तेराशे एक्केचाळीस.
तेराशे एक्केचाळीस. कोणतं बियाणं? घरगुती. One thousand three hundred forty one rupees. उन्हाळे सुपर क्वालिटी. काय भाव गेले?
बाराशे नव्वद.
बाराशे नव्वद. खाली इथंच आणले ते का?
नाही, आजच आहे.
आजच आहे का? बाराशे नव्वद, one thousand two hundred ninety rupees. कुठला आहे कांदा?
खडक जा.
कोणतं बियाणं?
चायना.
चायना. बर, बाराशे नव्वद. उन्हाळे काय भाव गेले हो?
तेराशे पंचवीस.
तेराशे पंचवीस. कुठले कांदे? कुठले? पेडगाव. कोणतं बियाणं? घरगुती. तेराशे पंचवीस. आपले काय भाव गेले हो?
अकराशे अकरा.
हे तेराशे.
अकराशे अकरा, तेराशे अकरा. बर, तेराशे अकरा गेले. कोणतं बियाणं?
घरगुती.
घरगुती. बर, काय भाव गेले हो कांदे?
तेराशे.
तेराशे. बर, तेराशे गेलेले. किती गेले हो?
तेराशे रुपये.
तेराशे. कोणतं बियाणं?
भाव बघितले मित्रांनो इथले आपण खाजगी मार्केटमधले, तर इथं साडेबाराशे ते साडेतेराशे मध्ये रेंज होती सरासरीची आणि हायेस्ट बघितलं आपण पंधराशेचं. धन्यवाद.